कुठलाही डीजेचा दणदणाट न करता, ध्वनी प्रदूषण न करता धुळे येथील मानाचा भांग्या मारुती विजय व्यायामशाळेचा बाप्पा संबळाच्या तालावर निरोपास निघाला. या प्रसंगी शहराचे प्रथम महापौर भगवान बापूजी करंकाळ, युवराज आबा, अखिल भारतीय वासुदेव जोशी गोंधळी समाजाचे अध्यक्ष रमेशदादा श्रीखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिलीप गोंधळी व सहकाऱ्यांसह अनेक गोंधळगीते सादर करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय जोशी गोंधळी समाजाचे अध्यक्ष रमेश दादा श्रीखंडे यांनी संबळवादन करत मिरवणुकीत सहभाग घेतला. ही मिरवणूक धुळे शहरात कुतूहलाचा विषय ठरली. यातून नागरिकांना पारंपरिक वाद्यांचा गोडवा अनुभवता आला. धुळे शहरातील साक्री रो साक्री रोडवर यशवंत नगरात जोशी गोंधळी समाजाची वसाहत आहे. धुळे शहराच्या जडणघडणीत या समाज समाजाचे मोलाचे असे योगदान आहे.
जळगावातील जोशी कॉलनीतील वासुदेव वासुदेवरूपी गणरायाला दहा दिवसांच्या मुक्कामानंतर भावपूर्ण निरोप देण्यात आला. यावेळी तरुणांनी लेझिम खेळत तर महिलांनी गरबा खेळत गणरायाच्या मिरवणुकीत सहभाग घेतला. मिरवणुकीदरम्यान टिल्लम टिल्लम टाळ वाजवत अचानक या ठिकाणी वासुदेव प्रगटला. यावेळी गिरक्या घेत जाणाऱ्या वासुदेवाकडे यावेळी वासुदेवाने उपस्थित असलेल्या सर्वांचे लक्ष वेधले. दहा दिवसांच्या मुक्कामानंतर बाप्पा आपल्या निजधामाला निघाल्यानंतर परिसर गहिवरला होता. यावेळी महिला सदस्यांनी वासुदेव वासुदेवासोबत फेर धरला.